नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 29 जुलै सकाळचे साधारणतः 9:45 वाजत आले आहेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 29 जुलै ते 4 ऑगस्ट दरम्यान राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाल्या पाहिल्या तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती मध्य प्रदेशच्या आसपासच्या भागांमध्ये पाहायला मिळते आणि ज्याप्रमाणे आपण सांगितले की मध्य प्रदेश लागून असलेल्या भागात काल पावसाचा जोर राहील, तर आजही मध्य प्रदेशला लागून असलेल्या उत्तर महाराष्ट्राकडे पावसाचा जोर थोडासा सकाळचा तरी टिकून आहे. ऑफशोर ट्रप आहे पण आता हळूहळू कमकुवत होऊ लागलेली आहे. मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा हा राजस्थानमधून मध्य प्रदेश होऊन असा प्रकारे बंगालच्या उपसागरात विस्तारला आहे. पण येत्या दिवसामध्ये हाच मान्सूनचा आस असल्यामुळे पट्टा उत्तर भारताकडे सरकेल आणि राज्यात पावसाचा खंड सुरू होण्याचा अंदाज आहे. सोबतच बाकीचे जे काही लार्ज स्केल फीचर्स असतात ते सुद्धा या आठवड्यात जास्त करून सक्रिय नाही राहणार नाहीत किंवा त्यांचाही जास्त प्रभाव यावेळेस पडणार नाही. अरबी समुद्रातील मान्सूनची शाखा आपल्याला कमकुवत होताना दिसते, त्यामुळे या आठवड्यात पावसाचा जोर कमी होणारच आहे. सध्या जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली 9:15ची तर नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच इकडे बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तरेकडील भागात चांगल्या पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात हलका पाऊस, नाशिकच्या उत्तर भागात हलक्या पावसाचे ढग आहेत. बाकी किनारपट्टीला कोकण आणि घाटमाथ्याच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी देणारे ढग आहेत. तसेच पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग पाहायला मिळतात. आता हळूहळू सूर्यदर्शन इकडे मराठवाडा भागामध्ये होऊ लागलेलं आहे आणि या आठवड्यात राज्यात बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शनसुद्धा होण्याची शक्यता आहे. येत्या 24 तासाचा अंदाज पाहिला तर थोड्या वेळासाठी जो काही पाऊस आहे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या उत्तर भागात जोरदार स्वरूपात होईल. त्याला लागून असलेल्या थोडंसं दक्षिणेकडील भागांमध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अमरावती हलक्या मध्यम पावसाच्या सरी राहतील. घाटामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. कोकणात हलका मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस राहिलेला जो भाग आहे कोकणाचा. त्यानंतर विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या आसपास थोडासा हलका मध्यम कुठेतरी आणि राहिलेल्या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता नाही. झाला तर एखाद्या ठिकाणी क्वचितच हलका पाऊस होईल आणि सूर्यदर्शन आजपासून सुरू होईल. आणि हा आठवड्यात जवळपास राज्यात पाऊस कमीच आहे, त्यातल्या त्यात तरीही विदर्भ, पूर्व विदर्भात त्यातल्या त्यात आणि इकडे कोकण आणि घाटाच्या आसपास थोड्याफार पावसाच्या सरी या अधूनमधून पाहायला मिळतील. आपण जर IITMचं जे मॉडेलनुसार जर अंदाज पाहिला तर या दिसतंय की 28 जुलै ते 3 ऑगस्ट विदर्भाच्या भागात थोडा पाऊस दाखवतोय, कोकणात थोडासा दक्षिण भागात पाऊस दाखवतोय. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. सरासरीहून कमी पाऊस या आठवड्यात राहील. पण असं नाही की पूर्णतः पाऊस थांबेल, काही ठिकाणी अधूनमधून हलक्या पावसाच्या सरीसुद्धा पाहायला मिळू शकतात. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.